ठरलं तर मग या मालिकेत येत्या भागात आपण पाहणार आहोत, अश्विनमुळे अर्जुनला समजते जोशी वकिलांनी मधू भाऊंना पोलिसात सही जायला जाऊ नका असे सांगितलं, तर अर्जुनला जोशी वकिलावर आता डूट येऊ लागतो. अर्जुन आणि अश्विनला जोशी पवार सोबत जाताना दिसतो, त्यामुळे अर्जुन आणि अश्विन त्यांचा पाठलाग करू लागतात. तेव्हा समजत जोशी याने महिपत सोबत हात मिळवणी केली आहे. आता अर्जुनच्या लक्षात येऊ लागत महिपती हा मधू भाऊंना फसवत आहे, त्यामुळे मधू भाऊ मोठ्या संकटात सापडू शकतात. आता अर्जुन कशा प्रकारे मधुभाऊंना या सगळ्यातून बाहेर काढणार आणि महिपती याला पुन्हा एकदा तोंडावर पडणार, हे सर्व पाहणे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. येत्या भागाचे सर्व अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.